चला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती प्लस रेकॉर्डेड बॅच घेऊन आलो. पहा वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर घेतले जातील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ फेसबुक आणि युट्यूबवरती तुम्हाला पाहायला मिळतील. अनलिमिटेड व्ह्यूमध्ये आहेत. त्याचबरोबर प्रत्येक घटकावर सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला त्याचा सराव होईल आणि पैकीचे पैकी गुण मिळतील. त्याचबरोबर तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तुम्ही स्वतः पाहणार आहात. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर विद्यार्थी, नातेवाईक, मित्र, शिक्षक हेही ते निकाल पाहणार आहेत. त्याची लिंक आम्ही तुम्हाला देणार आहोत. PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून त्याच्या प्रिंट काढूनही तुम्ही अभ्यास करू शकता. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे हमी आम्ही आमच्या शाळेच्या वतीने देत आहोत. 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती, सैनिक स्कूल याचे सर्व अभ्यासक्रम आमच्या युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून घेतला जाणार आहे. पहा मित्रांनो, या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर लाईक करा, आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला सर्व लिंक, PDF, taste याच्या सर्व लिंक तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद होतो. पहा, आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वे केला असता आम्हाला recorded batch 5000, live plus recorded batch वर्षभरात 250 तासिका फक्त 25,000 रुपयामध्ये विक्री करणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये आहेत, खूप आहेत. परंतु आम्ही आमच्या ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी, गरीब विद्यार्थ्यांसाठी तेवढ्या गुणवत्तेच्या आणि उत्तम दर्जाच्या तासिका अगदी फ्री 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 करीत आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. शहरी असो वा ग्रामीण, गरीब असो वा श्रीमंत, चौथी असो वा पाचवी इयत्तेतील, त्यासाठी या तासिका खूप उपयुक्त. चला तर विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह तासिका जॉईन करण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. पहा, आज आपण पाचवी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी असणारे तीन विषय, मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा, यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेलं आहे. पहा, भाषा विषयासाठी आपण जर बाजारातून कोणतेही पुस्तक खरेदी केलं आणि त्यातून अभ्यास केला आणि ते योग्य आहे, पुस्तकातूनच अभ्यास केला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्या हातातही पेपर असणार आहे, ना की कॉम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल.
त्यामुळे पुस्तकातून अभ्यास करा, ते योग्य आहे. परंतु आम्हाला असं जाणवलं, कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक घेतलं तर त्यात 50 ते 60 उतार्यापेक्षा जास्त उतारे नाहीत. आपल्या विद्यार्थ्यांना तेवढा सराव पुरेसा नाही. त्यामुळं आपण जास्तीत जास्त सराव करण्यासाठी तुम्हाला 200+ PDF स्वरूपातील उतारे, 200+ ऑनलाईन सराव टेस्ट, 100+ लाईव्ह तासिका व 200+ रेकॉर्डेड तासिका तुम्हाला घेऊन आलो आहोत. त्यासाठी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती. मी स्वामीनाथ सोनवणे, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 3 मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 03 मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 100-200+ उतार्यांचा अभ्यास करून व 200+ ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्नांचे 25 गुण 100% मिळवा, अगदी खात्रीशीर. पहा विद्यार्थी मित्रांनो, भाषा विषयासाठी आपल्याला प्रश्न क्रमांक 61 ते 80 असे 20 प्रश्न असणार आहेत. त्यामध्ये 4 उतारे असणार आहेत. प्रत्येक उतार्यावरती 5 प्रश्न, 5 प्रश्न म्हणजेच आपल्याला एकूण 20 प्रश्न आणि एक प्रश्न 1.25 मार्काला म्हणजेच एकूण 25 गुण असणार आहेत. ते पैकीच्या पैकी मिळतील जेव्हा तुम्हाला 200 पैकी 2 टेस्टमध्ये पैकीच्या पैकी गुण, कोणतीही टेस्ट कधीही सोडवली तर पैकीच्या पैकी गुण जर तुम्ही घेत असाल तर नवोदयच्या परीक्षेतही तुम्ही भाषा विषयाचे पैकीचे पैकी गुण घ्याल याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 3 तुमच्यासाठी स्क्रीनवर. उतारा काळजीपूर्वक वाचा, उतारा काळजीपूर्वक वाचा. नंतर आपण 2 दिवसातच गणित आणि बुद्धिमत्तेलाही सुरुवात करणार आहोत. नंदन, माहित आहे आपले 200 उतारे पूर्ण आहेत. आपण गणित आणि बुद्धिमत्तेलाही 2च दिवसात सुरुवात करणार आहोत.
चला, प्रशांत सानप, सार्थक खटके, कनुष्का खटके, क्षितिजा खाडे, कृष्णा खाडे, नंदन, शीतल देशमुख. चला, तुमचं सर्वांचं अभिनंदन. खूप छान. पहा, तुम्ही उतारा वाचलाय अगदी कमी वेळात. चला, मी उतारा वाचून दाखवतो. सार्थक सानप, अक्षता सानप. चला, खूप छान, अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो तुमचं. गरडे प्रदीप, कृष्णा सानप, आसावरी सानप, महेश सानप, तुमचं अभिनंदन. चला, आसावरी सानप मी उतारा वाचलाय. चला, मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतारावरील एकही प्रश्न आपला चुकणार नाही. आदित्य सानप 5 पैकी 5. आदित्य एक तास करायला लागला आणि लागला की लगेच 5 पैकी 5 करतो. अरे, पाचवा प्रश्नच चालला नाही आदित्य, उतारा वाचायला सांगितलाय, वाचून झाला का बघ. उतारा क्रमांक 3. ब्राझील हा दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. जनगणना 2010 नुसार सुमारे 19 कोटी लोकसंख्या ब्राझीलचा जगात 5वा क्रमांक लागतो. क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा देश जगात 5व्या क्रमांकाचा आहे. पश्चिम भूभागापैकी 5.6% भाग ब्राझीलने व्यापलेला आहे. मात्र जगाच्या लोकसंख्येपैकी 2.78% लोकसंख्या या देशाची आहे. त्यामुळे या देशाची लोकसंख्येची सरासरी घनता 23 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर एवढी आहे. ब्राझीलमधील लोकसंख्येचे वितरण असमान आहे. बहुतांश लोकसंख्या पूर्व किनारपट्टीच्या 300 मीटर एवढ्या अंतरावर आहे. पहा, ब्राझील देशाबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. पहिला प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर. प्रश्न पहिला पहा, तुमच्या स्क्रीनवर प्रश्न पहिला. पृथ्वीच्या भूभागापैकी ब्राझीलने व्यापलेला भाग. पृथ्वीच्या भूभागापैकी ब्राझीलने व्यापलेला भाग. पर्याय 5.6%, पर्याय बी 2.78%, पर्याय सी 5.78% आणि पर्याय डी 9.9%. चला, योग्य उत्तर टाका प्रश्न पहिल्याचं. प्रश्न पहिला, पृथ्वीच्या भूभागापैकी ब्राझीलने व्यापलेला भाग किती आहे पहा. हे उत्तर प्रश्न पहिला, पृथ्वीच्या भूभागापैकी ब्राझील भाग, याचं योग्य उत्तर आहे ए. आणि वरून चौथ्या ओळीमध्ये आहे पहा, क्रमांकाचा आहे पश्चिम भागापैकी पृथ्वीवरील भागापैकी 5.60% भाग ब्राझीलने व्यापलेला आहे. याचं योग्य उत्तर आहे ए. ए उत्तर देणाऱ्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. चला धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आदित्य सोडता सर्वांचंच उत्तर अगदी बरोबर. फक्त आदित्यचं उत्तर सी आलं होतं, बाकी सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर ए. ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. बऱ्याच जणांनी ओळ क्रमांकही सांगितली, 4 नंबरची ओळ खूप छान. 4 नंबरची ओळ आणि ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन, तुमचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न दुसरा, ब्राझील हा कोणत्या खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे? पृथ्वीवरती 7 खंड आहेत, त्या 7 खंडापैकी कोणत्या खंडातील हा सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे? प्रश्न दुसरा, पर्याय ए दक्षिण आफ्रिका, पर्याय बी दक्षिण अमेरिका, पर्याय सी उत्तर अमेरिका आणि पर्याय डी यापैकी नाही, म्हणजे वरील तिन्ही खंड नाहीत. चला योग्य उत्तर द्या. प्रश्न दुसऱ्याचं, तनुष्का खटके बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर. तनुष्का म्हणते फर्स्ट लाईन मध्ये ब्राझील हा दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. तनुष्काने आणि कृष्णाने ओळ क्रमांक सांगितले, क्षितिजाने ओळ क्रमांक सांगितले. तुमच्या तिघांचंही खूप खूप अभिनंदन. नंदननी उत्तर दिले फर्स्ट लाईन मध्ये आहे. क्षितिजा खाडे बी उत्तर, अक्षता सानप बी उत्तर, नंदन बी उत्तर, आसावरी सानप बी उत्तर, सार्थक खटके बी, प्रशांत सानप बी, प्रदीप सानप, कृष्णा सानप बी उत्तर, घिरे संध्या घिरे घिरे सी उत्तर देत आहे. उत्तर अमेरिका, उत्तर अमेरिका उत्तर नाही. पहिली ओळ काळजीपूर्वक वाचा गिरे. अक्षरा सानप पहिली ओळ मध्ये, प्रशांत पहिली ओळ म्हणतोय, सार्थक सानप बी उत्तर, प्रदीप आसावरी सार्थक पहिल्या ओळीत उत्तर देत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, ब्राझील हा कोणत्या खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी. बी उत्तर देणाऱ्यांचं अभिनंदन. पहा आदित्य सानपचं अगदी बरोबर उत्तर आलंय आणि त्याचं उत्तर पण बरोबर आलंय आणि लाईव्ह पण आलंय. आदित्यचं खूप खूप अभिनंदन. गिरे पहा ओळ वाचल्यानंतर आपल्याला चूक लक्षात आली, त्यांनी आधी सी उत्तर दिलं होतं उत्तर अमेरिका. वाचताना गडबड करायची नाही, ही एक गडबड आपल्याला परीक्षेतून नंबर हुकवू शकते, नवोदयचा नंबर हुकू शकते, त्यासाठी शांत चित्ताने वाचायचं. गिरे चला प्रश्न दुसरा, ब्राझील हा कोणत्या खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, दक्षिण अमेरिका. दक्षिण अमेरिका उत्तर देणाऱ्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न तिसरा, जनगणना 2010 नुसार ब्राझीलचा क्रमांक पहा. दर 10 वर्षांनी जनगणना होत असते. आपल्या भारत देशाची 2011 मध्ये झाली होती. 2021 मध्ये कोरोनामुळे जनगणना झाली नव्हती. दर 10 वर्षांनी सर्व जगाची लोकसंख्येची जनगणना होत असते. कोरोनाच्या महामारीमुळे या 2021 ची जनगणना कुठल्याही देशाची झाली नाही, आपल्याही देशाची झाली नाही. आणि जनगणना 2010 नुसार ब्राझीलचा क्रमांक जगात कितवा होता? पहा, पर्याय ए चौथा होता, पर्याय बी पाचवा होता, पर्याय सी नववा होता का पर्याय डी तिसरा होता? पहा, जगात कितवा क्रमांक होता आणि त्यांची लोकसंख्या होती 19 कोटी. पहा, जगात कितवा क्रमांक होता? ओळ क्रमांक 3 सांगणारे विद्यार्थी आहेत तनुष्का, कृष्णा, नंदन, सार्थक. चला, तुमचं खूप खूप अभिनंदन. क्षितिजा खाडे बी उत्तर, प्रशांत सानप बी उत्तर, सार्थक कटके बी उत्तर, आसावरी सानप बी उत्तर, नंदन बी उत्तर, प्रदीप कृष्णा बी उत्तर, अक्षता बी उत्तर, क्षितिजा बी उत्तर. पहा, खूप छान. पहा, तिसऱ्याच ओळीमध्ये जगात पाचवा क्रमांक लागतो. जगात पाचवा क्रमांक लागतो 2010च्या जनगणनेनुसार. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांना आता मी लावलेली सवय अगदी योग्य ओळ क्रमांक शोधायची, त्याच्या ओळीखाली उत्तर रेष मारायची आणि शेवटी उत्तराला बरोबरची टीक करायची. चला विद्यार्थी मित्रांनो, अगदी योग्य ट्रॅकवरती तुम्ही, तुमचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न तिसऱ्याचंही बरोबर उत्तर, उत्तर बी पाचवा क्रमांक. आदित्य सानप बी उत्तर, गिरे बी उत्तर. चला, सार्थक सानप बी उत्तर. चला, खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, बी उत्तर देणाऱ्यांचं अभिनंदन. अगदी योग्य उत्तर तुमच्यासाठी. चौथा प्रश्न स्क्रीनवरती. प्रश्न चौथा, ब्राझीलमधील लोकसंख्येचे वितरण टिंबटिंब आहे. पहा, जर रिक्त जागा आली तर रिक्त जागेचं उत्तर उतार्यामध्ये जशास तसं सापडतं. उत्तर शोधायचं. वाक्यातील काही शब्द लक्षात ठेवून उतारा वाचायचा, जेणेकरून ते उत्तर आपल्याला झटपट सापडतं. पहा, सार्थक डी उत्तर, कृष्णा खाडे डी उत्तर, हुमेर दुसरा प्रश्न चाललाय, लाईव्ह तासिका कर, हुमेर मागे पडलायस तू. ब्राझीलमधील लोकसंख्येचे वितरण रिक्त जागा टिंबटिंब आहे. पर्याय ए समान आहे, पर्याय बी पूर्ण आहे, पर्याय सी अपूर्ण आहे आणि पर्याय डी असमान आहे. पहा, ब्राझील देशातील लोकसंख्येचं प्रमाण म्हणजे भारतात जसे सर्वत्र सारखे लोक राहतात, फक्त डोंगराळ भागात कमी लोक राहतात, शहरी भागामध्ये दाट लोकवस्तीमध्ये लोक राहतात, तसं ब्राझील देशामध्ये लोकसंख्या कशी आहे? समान आहे, असमान आहे, पूर्ण आहे की अपूर्ण आहे?
पहा, अक्षता सानप डी उत्तर, प्रशांत अनुष्का सार्थक मध्ये शेवटच्या ओळीमध्ये, शेवटून दुसऱ्या ओळीमध्ये ब्राझील लोकसंख्येचे वितरण असमान आहे. पहा, तनुष्का, सार्थक, प्रशांत, आसावरी चौघांनी ओळ क्रमांक सांगितले. तुमचं खूप खूप अभिनंदन. हुमेर अत्तार डी उत्तर, हुमेर लाईव्ह आला पहा, हुमेर डी उत्तर, क्षितिजा खाडे डी उत्तर, गिरे डी उत्तर, तनुष्का डी उत्तर, आदित्य सानप तिसऱ्या प्रश्नाचं बी देतोय, तिसऱ्याचं बरोबर आहे आदित्य, चौथ्या प्रश्नाचं उत्तर टाक, आपला चौथा प्रश्न चाललाय. आसावरी सानप डी उत्तर, क्षितिजा ओळ क्रमांक सांगते. सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. डी उत्तर देणाऱ्या सर्वांचंच अभिनंदन. आतापर्यंत कोणाचाही प्रश्न चुकलेला नाही. छान विद्यार्थी मित्रांनो, अगदी योग्य ट्रॅकवरती तुम्ही याच दिशेने जर गेलात तर तुमचा नवोदयला नंबर नक्कीच लागणार. चला, तुमच्यासाठी उतारा क्रमांक 3 मधील शेवटचा प्रश्न स्क्रीनवरती, प्रश्न पाचवा. प्रश्न पाचवा, लोकसंख्या मोजणे या अर्थाने उतार्यात आलेला शब्द. लोकसंख्या मोजणे या अर्थाने उतार्यात आलेला शब्द. पर्याय ए जनगणना, पर्याय बी सरासरी, पर्याय डी वितरण आणि पर्याय डी क्षेत्रफळ. सॉरी, पर्याय ए जनगणना, पर्याय बी सरासरी, पर्याय सी वितरण आणि पर्याय डी क्षेत्रफळ. चला, योग्य ओळ क्रमांक आणि योग्य उत्तर टाका. चला, कृष्णा खाडे ए उत्तर, तनुष्का खटके ए उत्तर, सार्थक खटके ए उत्तर, प्रशांत सानप ए, नंदन ए उत्तर, कृष्णा, सार्थक, तनुष्का यांनी ओळ क्रमांक सांगितले बा. प्रशांत, या चौघांचे अभिनंदन. त्यांनी 2 नंबरची ओळ सांगितली, आपण 2 नंबरची ओळ वाचू. पहा, देश आहे जनगणना 2010 नुसार सुमारे 9 कोटी लोकसंख्या. पहा, जनगणना 2010 नुसार सुमारे 19 कोटी लोकसंख्या, ब्राझीलचा जगात 5वा क्रमांक लागतो. म्हणजे जनगणना हा शब्द ओळ नंबर 2 मध्ये आले आहे आणि ते माणसं मोजण्याच्या दृष्टीने असलेलं एकक आहे. जसं आपण साखर किलोमध्ये मोजतो, दूध लिटरमध्ये मोजतो, रस्ता आपण किलोमीटरमध्ये मोजतो, तसं लोक आपण जनगणना स्वरूपात मोजतो की या देशात किती जनगणना केल्यानंतर किती लोक आहेत. समानार्थी शब्द आहे पहा लोकसंख्या मोजण्याचा जनगणना. क्षितिजा खाडे ए उत्तर, आसावरी सानप ए उत्तर, गिरे ए उत्तर, अक्षता सानप ए उत्तर, हुमेर ए उत्तर, आरती प्रीती सोनल ए उत्तर. चला, सार्थक खटके म्हणून तुम्हाला 5 पैकी 5. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी, या बऱ्याच म्हणण्यापेक्षा सर्वच विद्यार्थ्यांनी 5 पैकी 5 गुण घेतलेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप छान अभ्यास चाललाय तुमचा. असाच अभ्यास कंटिन्यू ठेवू आपण शेवटपर्यंत, जेणेकरून आपल्यालाही परीक्षेमध्ये 20 प्रश्नाचे 25 गुण मिळतील.
ज्या ज्या विद्यार्थ्यांना या उतारा क्रमांक 3 मध्ये 5 पैकी 5 गुण मिळाले आहेत त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला, अशा प्रकारे आपला उतारा क्रमांक 3 इथे पूर्ण होत आहे. अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. यूट्यूब चॅनलची लिंक तुमच्या समोर यूट्यूब चॅनल चालू आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून त्याच्या लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलवरती आपल्याला सर्व लिंक PDF तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाणार आहे, त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटू पुढच्या उतार्यामध्ये. Thank you so much. Bye bye.